महाराष्ट्रात इथे सर्व टप्पा अनुदानासाठी शिक्षक वर्ग या ठिकाणी आलेला आहे आणि यांचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आपल्याला कल्पना आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी हे डिक्लेअर केलं होतं आणि शिक्षकांना एक टप्पा अनुदान मिळेल असं त्यांनी जाहीर केलं होतं. परंतु त्यानंतर आजपर्यंत आता जवळपास सात आठ महिने होऊन गेले, अद्यापपर्यंत शिक्षकांना टप्पा अनुदान मिळालेलं नाहीये. कुठलीही तारीख त्यांनी अद्यापपर्यंत डिक्लेअर केलेली नाहीये. त्यामुळे आज हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे आणि आम्ही सर्व आमदार या आंदोलनाला आज याला पाठिंबा आम्ही दिलेला आहे. सर्व शिक्षक आमदार, आम्ही पदवीधर आमदार या आंदोलकांसोबत आज आम्ही या ठिकाणी उभा आहोत.
आपण बघितलं की शिक्षकांच्या मागण्या काय पूर्ण होत नाहीयेत, वारंवार शिक्षकांना आंदोलन करावं लागतं, त्याबद्दल काय सांगाल?
शिक्षकांना
वारंवार शिक्षकांना आंदोलन करावं लागतं आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी.
बरोबर आहे, सरकार जे सांगता आहे की टप्पा अनुदानाचं त्यांनी त्यांनी डिक्लेरेशन केलं, परंतु अजून त्यांनी त्या निधीची हे केलेली नाहीये. त्याचं निधीसाठी जी
ते काय होणार नाही, लोक शांत राहतील.
जी प्रोव्हिजन निधीसाठी करावी लागते ती अद्यापपर्यंत शासनाने केलेली नाहीये. त्यामुळं जवळपास अकराशे कोटी रुपयाचा हा फक्त प्रश्न आहे. आमचं म्हणणं तेच आहे की शासनाला इतर गोष्टी करण्यासाठी पैसा आहे, परंतु आपणच एकीकडे डिक्लेअर केलेलं आहे आणि आपण शिक्षकांना हे अनुदान देत नाही, त्यामुळे आजचं हे आंदोलन या ठिकाणी आज होत आहे.